नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आजचा जो आपला विषय आहे तो थोडासा किचकट विषय आहे. जनावरातील डायरिया आपल्या सगळ्यांना माहीत आहे आणि पावसाळ्यामध्ये शेळ्या, मेंढ्या, गाई, म्हशी या सगळ्या प्राण्यामध्ये आपल्याला डायरियाचा प्रॉब्लेम कॉमन पाहायला मिळतो. तर डायरिया म्हणजे काय आणि डिसेंट्री म्हणजे काय? डिसेंट्री ही जनावरांमध्ये आपल्याला डायरिया एवढी कॉमन पाहायला मिळत नाही. तर सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया की डायरिया आणि डिसेंट्रीमध्ये काय फरक असतो आणि डायरियाची ट्रीटमेंट कशी करायची आणि डिसेंट्रीची ट्रीटमेंट कशी करायची. तर सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया डायरिया आणि डिसेंट्री या दोनमधला फरक. तर डायरिया म्हणजे पशुला पातळ संडास होणे, वारंवार संडास होणे, संडासची जी मात्रा आहे, व्हॉल्यूम जो आहे शेणाचा तो वाढणे, तर याला आपण सोप्या भाषेत डायरिया म्हणतो. आणि जी डिसेंट्री असते तर डिसेंट्रीमध्ये संडास पातळ तर होतेच, त्याची फ्रिक्वेन्सीसुद्धा वाढते, पण त्यामध्ये म्युकस आणि ब्लड यायला लागते, म्हणजे म्युकस आणि रक्त यायला लागते, तर त्याला आपण डिसेंट्री म्हणतो. तर डायरिया कधी होतो आणि डिसेंट्री कधी होते आणि डिसेंट्रीची ट्रीटमेंट आपल्याला कशी करायची, तर अशीच केस मी आज आपल्यासमोर घेऊन आलेलो आहो. तर एक छोटे वासरू आहे, त्या छोट्या वासरामध्ये डिसेंट्री झालेली आहे, म्हणजे त्याच्या शेणामध्ये रक्त येत आहे. तर त्याचे आपण निदान कसे करायचे आणि त्याचा उपचार कसा करायचा, तर हे प्रत्यक्ष केस मी आज आपल्याला दाखवणार आहे. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळत राहील. तर हे जे स्क्रीनवर आपण वासरू बघत आहात तर या वासराला रक्ताची संडास लागलेली आहे, जसे की आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि याच्यामध्ये फ्रेश ब्लड आहे, म्हणजे हे ब्लड इंटेस्टाईनच्या आतमधून न येता हे फक्त रेक्टममधून येत आहे, हे यावरून सिद्ध होते. म्हणजेच हे कॉक्सिडिओसिसची केस आहे.
तर रक्ताची संडास जनावरांमध्ये कॉक्सिडिओसिस, साल्मोनेलॉसिस यामध्ये सुद्धा होते, पण ही जी केस आहे ही कॉक्सिडिओसिसची केस आहे, कारण हे जे वासरू आहे हे खूप जास्त प्रमाणात स्ट्रेनिंग करत आहे आणि जे ब्लड आहे ते फ्रेश ब्लड आहे, म्हणजे हे ब्लड रेक्टममधून येत आहे आणि त्यामुळे हे फ्रेश आहे, हे ब्लड डायजेस्ट झालेले नाही आहे. तर यावरून आपण याचे निदान करू शकतो की हे कॉक्सिडिओसिस आहे. तर कॉक्सिडिओसिसमध्ये आपण काय ट्रीटमेंट द्यायला पाहिजे? तर कॉक्सिडिओसिसमध्ये जसे की याच्या शेणामध्ये जे रक्त येत आहे ते रक्त थांबवण्यासाठी आपण याला जी स्टायप्लॉन बोलस येते हिमालयाची, तर ती बोलस एक एक बोलस सकाळ संध्याकाळ आपण याला दिलेली आहे. याचसोबत अँटीहिस्टामिनिक जे आहे ते आपण पाच एम एल इंट्रामस्क्युलर लावलेले आहे आणि सोबतच जे ॲडक्रोम नावाचे इंजेक्शन येते ते इंजेक्शनसुद्धा आपण पाच एम एल याला इंट्रामस्क्युलर लावलेले आहे. आणि यामध्ये खास करून जे अँटीबायोटिक आपण वापरलेले आहे तर ते सिप्रोफ्लॉक्झेसिन साडेसात M G per K G body weight या हिशोबाने आपण I V लावलेले आहे आणि त्याचबरोबर इंजेक्शन मेट्रोनिडाझोल हे दहा M G per K G body weight या हिशोबाने इंट्राव्हेनस लावलेले आहे. आणि याला आपण जे ओरली अँटीबायोटिक दिलेले आहे तर ते सल्फा आणि ट्रायमिथोप्रिमचे जे कॉम्बिनेशन येते, जसे की सल्फाट्रिम नावाची जी बोलस मिळते तर ती बोलस आपण याला अर्धी अर्धी बोलस सकाळ संध्याकाळ सल्फाट्रिम डी एस जी इथे डबल स्ट्रेंथवाली बोलस तर ती दिलेली आहे. आणि याचा जो यामध्ये काय होते, साधी संडास असो किंवा म्हणजे डायरिया असो किंवा डिसेंट्री असो तर त्यामध्ये डिहायड्रेशन खूप जास्त प्रमाणात होते. तर ते डिहायड्रेशन भरून काढण्यासाठी आपण याला I V फ्लुइडसुद्धा दि दिलेले आहे, जसे की डी एन एस आणि आर एलसुद्धा लावलेले आहे. आणि हे जे ब्लड याच्या शेणामध्ये दिसत आहे तर यामुळे ॲनेमियासुद्धा होण्याचे चान्सेस असतात. तर याला दोन तीन दिवसापासून अशी संडास होत होती, त्यामुळे आपण याला हिमॅटिनिक्ससुद्धा दिलेले आहे. तर हिमॅटिनिक्स ओरली आपण याला दहा ते पंधरा मिली पाजायला ओनरला सांगितले आहे. धन्यवाद.